नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शहरातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी बहुप्रतीक्षित असलेल्या बायपास रस्त्याला केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी हिरवा कंदील दिला आहे. चिकोडी गोटूर या चार पदरी महामार्गासाठी 941.61 कोटी रुपये मंजूर झाल्याची माहिती खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. चिकोडी शहरातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी गेल्या कित्येक वर्षांपासून बायपास रस्त्याची चर्चा होत आहे. त्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्र्यांनी याला ग्रीन सिग्नल दिल्याने आता वाहतूक कोंडी सुटण्याची आशा पल्लवित झाली आहे. चिकोडी शहरात मिरजेकडून येणारी व बेळगाव निपाणीकडून येणाऱ्या वाहनधारकांना सध्या गुरुवार पेठ या मुख्य रस्त्यावरून जावे लागते. या वाहतुकीसाठी सध्या रस्ता अपुरा पडत असल्याने येथे वाहतूक कोंडी वारंवार होत आहे. त्यासाठी या रस्त्याला पर्याय म्हणून अंकलीकडून येताना बायपास रस्ता करण्याची चर्चा गेल्या कित्येक वर्षांपासून चर्चेत होती. सध्या एका बाजूला बायपासची चर्चा सुरू असताना अलीकडे येथे गुरुवार पेठ रस्ता रुंदीकरणाचीही चर्चा सुरू होती. त्यासाठी काही व्यापाऱ्यांनी त्याला सहमती दर्शवल्याचे सांगितले जात होते. भरपाई देऊन दोन्ही बाजूला 10 फूट रस्ता होणार असल्याचीही चर्चा होती. पण आता केंद्रीय मंत्री गडकरी यांनी याला मंजुरी दिल्याने गोटूरपर्यंतचा चार पदरी रस्ता चिकोडी शहरातील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी बायपास रस्त्यासह करण्यात येणार आहे. चिकोडी लोकसभा मतदारसंघांतर्गत चिकोडी शहरापासून गोटूरपर्यंत 27 किलोमीटर हा रस्ता होणार आहे. केंद्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548ला मंजुरी देताना चिकोडी गोटूर रस्त्याच्या कामासाठी 941.61 कोटी मंजूर केले आहेत. त्यामध्ये चिकोडी शहराबाहेरून जाणाऱ्या बायपास चार पदरी रस्त्याचाही समावेश आहे. हा 27 किलोमीटरचा प्रकल्प वार्षिक योजना 2023-24 अंतर्गत पूर्ण करण्यात येणार आहे. सुवर्ण चतुर्भुज चेन्नई, मुंबईसह उत्तर कर्नाटकशी थेट जोडणारा हा रस्ता होणार आहे. रस्ता करण्यास केंद्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी ग्रीन सिग्नल दिला आहे. त्यामुळे खूप वर्षांपासूनची मागणी असलेल्या चिकोडीच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न निकाली लागणार आहे. त्याशिवाय या भागात दळणवळण अधिक गतीने होऊन विकासात भर पडणार असल्याचे खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी सांगितले. बेळगाव ते संकेश्वर निपाणी मार्गे महाराष्ट्र सीमेपर्यंत 2800 कोटी रुपयांमध्ये सहा पदरी राष्ट्रीय महामार्गाचे काम प्रगतीपथावर असून मांगूर क्रॉस आणि सौंदलगा क्रॉसच्या ठिकाणी ओव्हरब्रिजचे सहा पदरीचे काम सुरू आहे. येथे फ्लायओव्हर ब्रिजऐवजी कॉलम ब्रिज बांधण्याच्या सूचना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. कॉलम ब्रिजमुळे परिसरातील 15हून अधिक गावांना फायदा होणार आहे. याबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भेटून मंजुरी मिळवली आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी होरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.